नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय दादर पश्चिम BMC Ground इथे लोकमंच उत्सव हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि इथे आपल्याला विविध प्रकारचे गृहोपयोगी वस्तू आणि त्यासोबत सोबत आपल्याला इथे विविध प्रकारचे कार्यक्रम सुद्धा पाहायला मिळणार आहे. म्हणजे दशावतारी नाटक म्हणा आणि खाद्य संस्कृती सुद्धा इथे बरेच स्टॉल लागलेले आहेत, तर त्याचाही तुम्ही आस्वाद घेऊ शकता. हे प्रदर्शन असणार आहे दिनांक 2, 3 आणि 4 मे आणि वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पूर्ण पत्ता वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेकआउट करा. ते दशावतारी नाटक सुद्धा आहे उद्या आणि हे प्रदर्शन असणार आहे 2, 3 आणि 4 मे पर्यंत आणि दशावतारी नाटक आहे 3 मेला सायंकाळी 7 वाजता. आणि हे बघा हा पत्ता आहे, बघा पत्ता तुम्ही नोंद करून घेऊ शकता. हे बघा मित्रांनो, इकडे येण्यासाठी आहे ना दादर स्टेशनहून ना 10 ते 15 मिनिटं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तर इथून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे ना, त्याच्या जस्ट एकदम ऑपोजिटला BMC Ground आहे आणि तिथेच हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. बघा स्वामिनी आर्ट क्रिएशन आणि the desi flea आयोजित लोकमंच उत्सव, पहिलंच वर्ष आहे या प्रदर्शनाचं. हे बघा मित्रांनो, इकडे ना खाद्यपदार्थांचे सुद्धा स्टॉल लागलेले आहेत. तर काय आहे ना पूर्ण नॉनव्हेज आहे ना दादा? नॉनव्हेज आहे. नॉनव्हेजमध्ये काय काय आहे दादा? खेकडा, मटन आहे, चिकन आहे. हे बघा पूर्ण नॉनव्हेजची मेजवानी आहे, तर गरमागरम बनवून असं दिलं जातं आहे. हे बघा
होममेड आस्वाद आपला बिझनेस आहे, होम बेस्ड बिझनेस आहे.
त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण कार्यक्रमाचा शुभारंभ पार पाडणार आहोत आणि लगेचच त्यानंतर सुंदर असा
सर्व आयटम्स जे आहेत ते भाजणी चकली बेस्ट सेलिंग आयटम आहे आपली.
भाजणी चकली,
सुमधुर रमणीय असा गाण्यांचा कार्यक्रम काही
No palm oil, no preservative, no
अच्छा,
क्षणात या ठिकाणी प्रारंभ होईल.
हां, freshly homemade.
त्याचं देखील आपण सर्वांनी आनंद
Then we have got ₹135 पाव किलो.
काय किंमत आहे? 135. ओके. आणि
ओके, तर आपल्याकडे हे आहेत बेसन, मूग डाळ, बेसन लाडू आहेत, रवा लाडू आहेत, मूग डाळचे लाडू आहेत, जॅगरी आहे, ह्यात शुगर बिलकुल पण नाही आहे, शुगर फ्री आहे, म्हणजे no sugar, not sugar free.
हा, अच्छा अच्छा, ओके, शुगर फ्री आहेत. हा हा,
Methi laddu no sugar at all.
अच्छा,
Then oats makhana आहे, बेस्ट सेलिंग आयटम आहे हेल्दी लोकांसाठी.
ओट्स मखाना, अच्छा, नाही आहे, वा छान,
ह्याच्यामध्ये पण शुगर बिलकुल नाही आहे, जॅगरी यूज करतो आपण कम्प्लिटली. हा एक डाएट चिवडा म्हणून आहे भडंग, ज्याच्यामध्ये मिनिमल ऑइल आहे एकदम.
वा. आणि सेव आहेत ना?
मका चिवडा आहे आणि लसूण शेव आणि तिखट शेव हे दोन्ही आहेत.
वा.
सर्व होम बेस्ड आहे.
आणि
सर ऑर्डर करायचं असेल तर 9136321031.
इकडे डेलिशियस मोदक आहेत, पुरणपोळी आहेत आणि फणसाचे गवे आणि काजू सुद्धा आहेत. आणि काय किंमत आहे देवगड हापूसची?
साधारण 700, 800, 1000.
700, 800, 1000.
1000. हां, छोटं फळ आहे ते 600 रुपयाला आहे.
वा, अच्छा. आणि हे पायरी आहे ना?
माझ्याकडे पायरी पण आहे, केसर पण आहे, छोटा बिटका पण आहे.
अच्छा, बिटके पण आहे. बिटके आंबे सुद्धा आहे.
हे बिटके आणलेले आहेत.
हे बघा बिटके आंबे सुद्धा आणलेले आहे. काय किंमत आहे बिटक्यांची?
बिटके 200 वगैरे चालू आहे, 200 वगैरे.
200 रुपये.
हां, 200.
अच्छा, वा.
उत्सवाचं आयोजन.
तन्वी फूड्स. नमस्कार ताई, आपण काय घेऊन आलात?
नमस्कार. माझ्याकडे कोकणी मेवा आहे. त्याच्यात माझ्या कडक बुंदी आहे, शेवलाडू आहेत, मालवणी खाजा आहे, वडापीठ आहे, मोदक पीठ आहे, आंबापोळी आहे, फणसपोळी आहे, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, मालवणी मसाला आहे, घावण्याचं पीठ आहे, मंचुरियन आहे, डांगर पीठ आहे, थालीपीठ आहे, कुळीथ पीठ आहे, कोकम आहेत.
अच्छा, कोकम आहे, सोलं आहे.
हां, त्याच्यानंतर कोकम सरबत आहे, हे आवळा सरबत आहे, आवळा जिंजर आहे, जांभूळ सरबत आहे, वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत.
हा ना.
8779568804.
नमस्कार.
नमस्कार. तर आपल्याकडे काय काय आहे ताई?
माझं नाव हर्षला हिरेन साने. माझं ब्रँड नेम आहे साने काकू आणि माझ्याकडे कोकणी मेवा आहे, पण कोकणी मेवाबरोबरच तुम्हाला वेगळं वेगळं हे पदार्थ मिळतील, जसं की कैरीचं पन्हं आहे, कोकम सरबत आहे, पेरू सरबत आहे, आवळा ज्यूस आहे, नंतर हे आंबाडीच्या फुलांचं सरबत आहे, हे बेलफळाचं सरबत आहे आणि हे जामचं सरबत आहे.
हा, अच्छा, अरे वा. हा, अच्छा, जामचं सरबत आहे.
हां, नंतर हे असे हे आहेत मसाले, मालवणी मसाला, वाडवळी मसाला आहे, आगरी मसाला आहे.
वा, सुंदर. अरे हा,
शिवाय हे असे छोटे छोटे मसाले आहेत.
बरोबर.
चिकूचं लोणचं आहे.
चिक्कूचं लोणचं, वा. आणि लास्ट टाइम मी सुद्धा घेतलं होतं, खूप टेस्टी होतं.
हो, आवडलं ना?
हो, छान.
तिरफळ आहेत,
त्रिफळ आहे.
चारोळी आहे, गोड कोकमं, प्युअर मध आहे, अहिंसक, म्हणजे मधमाशीला न मारता काढलेला मध,
अरे वा, छान. अच्छा अच्छा, मधमाशीला न मारता काढलेलं आहे.
म्हणून तो अहिंसक.
अच्छा, म्हणून त्याचं नाव असं आहे का?
हो,
ओके. हे कुठून आणतात आई?
हे डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं.
डायरेक्ट शेतकऱ्याकडनं. आणि कसं आहे?
हे 200 रुपये बाटली.
200 रुपये वाटली. वा, छान.
फणसाचं पीठ आहे,
फणसाचं पीठ आहे, बरोबर.
आमसुलं आहेत, आमरस आहे.
आमरस आहे
हो, आणि ही सर्व सरबतं टेस्ट करायला पण आहेत.
आणि सरबत आहे. वा.
आंबापोळी आहे, फणसपोळी आहे.
हा, आंबा पोळी आहे बघा.
तर आहे 9969014847.
हॅलो एव्हरीवन, आपल्या स्टॉलचं नाव आहे लिटिल लव्ह स्टेशनरी आणि माझ्याकडे सगळे स्टेशनरी आणि युनिक प्रोडक्ट्स आहेत. जसं काय हे बँड तुम्ही बघू शकता, स्पिनर विथ ह्याला लाईट आहे.
अरे वा, खूप छान आहे.
माझ्याकडे ह्याची 200 आहे.
काय किंमत आहे ताई याची? वा.
ब्लो पेन्स आहेत, कलरिंग बुक आहे, पझल्स आहेत,
हा, अच्छा,
3 सेट आहेत पझलचे, स्क्रॅच नोट आहे, मॅजिक वॉटर कलरिंग बुक आहे.
हा, अच्छा,
ही कंपस आहे ज्याच्यावर तुम्ही
हा,
काही लिहू शकता, डिलीट करू शकता.
वा, छान. याची काय किंमत आहे?
त्याच्यासोबत एक पेन्सिल आहे, ही 250ची आहे.
250ची आहे.
येस.
छान.
फ्लोटिंग पेन्स आहेत, फ्लोटिंग पेन, हे मार्कर्स आहेत, डिझाईनवाले मार्कर आहेत.
अच्छा,
हे मोठा पझल आहे, बघू शकता.
हा, मोठं पझल आहे.
डायरीज आहेत आणि ही फेमस पिगी बँक बघू शकता.
हा, 1 लाख रुपये जमा करायचे ना?
हो, 1 लाख रुपये तुम्ही जमा करू शकता.
कसं जमा करायचं ताई, थोडक्यात आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
ह्याच्यावरती तुम्ही 500, 100 जसा दिला आहे, ती नोट टाकल्यावरती इथे एक मार्कर दिला आहे, त्याच्याने तुम्ही क्रॉस करायचं.
हा, अच्छा,
हां, असं करून तुम्ही 1 लाख रुपये जमा करू शकता.
वा. आणि काय किंमत आहे याची?
ह्याची 500.
500. छान.
येस. ज्वेलरी बॉक्स आहेत, नाईट सूट्स आहेत, स्लीवलेसमध्ये आणि शॉर्टमध्ये आहेत, गर्ल्सचे पण आहेत, फुल 3/4मध्ये आहेत, लहान मुलीचे पण आहेत, 1 ते 3 वर्षापर्यंत मुलींमध्ये पण स्लीवलेस आहेत.
बरोबर. वा. अच्छा, वा. आणि ही बॉटल ती अशी छोटी होती ती ना?
हो, कोलॅप्सेबल बॉटल आहे ही.
हा, हे बघा, खूपच सुंदर आहे.
ही 250ची आहे.
250ची आहे.
250.
छान. आणि हे काय वॉच आहे?
हो, हे वॉच आहे, अलार्म क्लॉक आहे हे.
अच्छा, छान. याची काय किंमत आहे?
ह्याची पण 250.
आणि हे ज्वेलरी बॉक्स आहेत.
हो, ज्वेलरी बॉक्स आहे हा. बघू शकता तुम्ही, इथे ठेवायला आहे, इथे सगळं ठेवू शकता, इथे रिंग्स ठेवू शकता तुम्ही.
वा, छान, सुंदर.
ह्याची 450 रेट आहे ह्याचा.
वा, छान.
9702210810.
माझं ब्रँडचं नाव शुभदा क्रिएशन आहे.
अच्छा.
ॲक्च्युली माझ्याकडे मी बनारसहून आहे, तर मी बनारसचे प्रोडक्ट जास्त ठेवले, म्हणजे बनारसी फॅब्रिकमध्ये दुपट्टे माझ्याकडे, परत कुशन कवर्स आहे.
अच्छा. अच्छा. हा, हे कुशन कवर आहे.
हां, हे कुशन कवर आहे.
सुंदर आहे.
पोटली पर्स आहे.
पोटली पर्स आहे. आणि हे काय आणलं तुम्ही?
आणि हां, हे फ्रीज मॅग्नेट आहे, हँडमेड हे सगळे.
फ्रीज मॅग्नेट आहे. वा, हे बघा, खूपच छान आहे बघा. हे कितीला आहे?
हे 400ला आहे.
400ला. वा, खूप छान आहे.
हां, हे कीचेन्स आहे.
ही चेन्स आहे बघा.
मी गोडामध्ये, याच्यामध्ये मिठामध्ये दहीवडा आहे, छोले कुलचे.
बरोबर बरोबर. आणि हे काय बॅग आहे?
हे बॅग आहे हँडमेड, हे गिफ्टिंग बॅग्स आहे.
वा, हा,
ह्याच्यामध्ये गिफ्ट तुम्ही कोणालाही काही ठेवून देऊ शकता.
सुंदर केलंय.
हां,
याची काय किंमत आहे बॅगची?
ह्याची 600.
पैठणी टाईप
हे आपले ह्याच्यामध्ये बेबी शॉवर करता हे केले तयार.
बेबी शॉवर करताय त्यासाठी आहे.
हां, आणि हे कलमकारीमध्ये दुपट्टे.
आणि इकडे तुमच्याकडे कलमकारीचे दुपट्टे.
हां, येस.
आणि हे काय, हे SS?
हे Handmade, हां, हँडमेड ज्वेलरी आहे हे.
अच्छा, हँडमेड हे नेक पीस आहे.
येस, हां, नेक पीस पूर्ण सेट आहे हा.
वा, छान आहे,
याच्यात इयरिंग्स वगैरे असे.
सुंदर.
आणि हे हँड पेंटेड माझ्या साड्या पण आहे.
हँड पेंटेड वाली साडी आहे.
हां,
काय किंमत आहे हँड पेंटेड साडीची?
ह्याची 3500.
3500.
9039659200.
आमचा रेवती फॅशन म्हणून ब्रँड आहे आणि आमचं कलेक्शनमध्ये सगळं कलेक्शन आमचं कॉटन ब्लॉक प्रिंटचं कलेक्शन आहे.
अच्छा,
सो वेरियस जे आपलं बेसिक कॉटन जे आहे ना, त्याच्यामध्ये सगळे आमच्या गोष्टी बनवलेल्या आहेत.
हा, अच्छा,
पुरुषांचे सुद्धा शर्ट्स आहेत आमच्याकडे, त्यांचे कुर्ता आहेत आणि स्पेशली समरसाठी आमचं कलेक्शन फारच छान आहे.
बरोबर. आणि काय प्राइस रेंज असेल आता? एक एक
प्राइस रेंज आमच्याकडे 400पासून ते 1500पर्यंत, 1500चे वन पीस आहेत.
400, 1500 आहे.
सो आमचा वन पीसचा USP आहे.
अच्छा, हा
सो पण हे सगळे आमचे जे वन पीस आहेत, ह्याच्यात ॲब्सोल्युटली कुठलंही तुम्ही घ्या, अजिबात मिक्स नाही आहे.
हा,
संपूर्ण कॉटन, ब्रिदेबल कॉटन आहे.
अच्छा, प्युअर कॉटन आहे. वा, प्युअर कॉटन.
आणि आमची टॅगलाईनच आहे की traditional clothing for modern living. हां,
Sleeveless top आहे.
छान. आणि यापैकी जर कोणाला काय आवडलं तर आपला नंबर एक शेअर कराल?
हो, 9004881128, Revati fashion.
नमस्कार, मी Matheran Chandrakant Kale, Om leather art, माथेरानवरून handmade आपल्या ज्या माथेरानच्या टिपिकल कोल्हापुरी चपला असतात.
अच्छा.
कोल्हापुरी चपलांमध्ये खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत. तर याच्यामधले जे टिपिकल वर्कचं जे कोल्हापुरी चपला आहेत ते आपल्याकडे विशेषतः आहेत.
अच्छा.
हे ज्वेलरीपासून बनवलेल्या चपला आहेत बघा, इकडे आपण बघू शकता.
अच्छा. अच्छा, हे थोडं ऑक्सिडाइज टाईप झालं ना?
हां, आणि हे ज्वेलरी ते कानात इयरिंग्स वापरतात त्याचं वापरलेलं आहे.
हा हा. काय किंमत असेल दादा याची?
आणि हे 450च्या पासून आहेत, अतिशय रिजनेबल आहेत.
450.
आणि ह्या ओरिजिनल ज्यूटच्या चपला आहेत, त्या स्पेशली उन्हाळ्यात वगैरे वापरतात.
अच्छा.
या कम्फर्टच्या चपला आहेत, या डॉक्टर सोलच्या चपला आहेत.
अच्छा, छान.
अशा प्रकारे या बॅलीज आहेत, या डॉक्टर सोलच्या चपला आहेत.
वा. अच्छा.
आणि ते बघा तुम्ही आपण त्या ठिकाणी पाहत असाल तर हे सगळ्या बॅलीज आहेत, ह्या लेदरच्या बॅलीज आहेत.
हा. अच्छा.
हे आपल्या ओरिजिनल कोल्हापुरी, जे कोल्हापूरचा जो ब्रँड असतो ते कोल्हापुरी चपला आहेत.
हा, बरोबर. हा, बरोबर. हे आवाजावाली आहे का?
हां, आवाजवाली नाही आहे पण तसाच प्रकार आहे तो.
तसाच प्रकार आहे.
आता ह्याच्यामध्ये एक थोडासा ते विंचू वनस्पती वापरतात, मग त्याच्यानंतर आवाज येतो.
हा, ते टाकतात ते.
आणि हे बाकी बघा आपले लेदरचे शूज आहेत, हे बघा इकडे हे लेदरच्या सँडल आहेत.
सीड्स टाकतात. बरोबर. हा, हे सर्व तुम्ही स्वतः बनवलेले.
हे डॉक्टर, हां, हे स्पेशली बघा हे डॉक्टर सोलचे चपला आहेत.
हा, हे डॉक्टर सोलचं.
हे बघा, हे बघा, हे अतिशय पंचवाले असतात.
हा, हे बरोबर खूप आरामदायक असतात. बरोबर. याची काय किंमत आहे?
हे सर येतात 1200 रुपये, 1200.
1200 रुपयाला. आणि ही कोल्हापुरी चप्पलची काय किंमत आहे?
कोल्हापुरी 850ची आहे.
850ची आहे. वा.
हां, तर असे
आणि दादा तुम्ही कस्टमाइज वगैरे बनवून देता का?
हो कस्टमर देतो जर हो हो हो, निश्चित निश्चित निश्चित.
जर कुणाला रिक्वायरमेंट असेल, कुणाला पायाच्या नुसार बनवून घ्यायचं असेल.
आमचं कसं आहे, आम्ही भारत सरकारचे जे DCHचे रजिस्ट्रेशन आर्टिस्ट म्हणतात ते आम्ही आहोत. तर आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र तर काम करतोच, परंतु पूर्ण भारत आणि भारताच्या बाहेरसुद्धा आमचं हे प्रोडक्ट गेलेलं आहे.
अच्छा. हा.
तर 8237101719, Om leather art, Matheran.
आमच्याकडे ज्वेलरी आहे, बेडशीट आहेत, जयपूर कॉटन कुर्तीज आहेत, कॉडसेट आहे.
अच्छा. अच्छा, हे जयपूर कॉटन कुर्तीज आहे.
हा, कुर्तीज आहेत.
आणि काय किंमत आहे यांची?
याची किंमत आहे 800 रुपये.
800 रुपये. अच्छा, याच्या वर्क केलंय ना? हा, बरोबर.
हा, वर्क केलेला आहे.
आणि कॉटसेट वगैरे हे बघा.
अजून कॉडसेट आहेत. हा, सलवार कुर्ता 3 पीस आहे, 2 पीस आहेत.
हा, आणि हे कसं आहे?
हे कॉडसेट आहे, याची प्राइस आहे 1100 रुपये.
हे कसं आहे? हा, 1100 रुपये. अच्छा. आणि हे इकडे लावलेलं हे?
ह्या कलमकारी कुर्तीज आहेत, शॉर्ट टॉप आहेत कलमकारीच.
हा, शॉर्ट टॉप आहे हा. काय किंमत आहे याची?
याची किंमत 550 रुपये आहे.
अच्छा,
याची 550 आहे, याची 550 आहे
साडेपाच. वा, छान छान. म्हणजे 550 पासून आहे.
पासून आहे.
आणि इकडे तुमच्याकडे ज्वेलरी आहे.
आणि ज्वेलरी आमचे 1800, 1300, 1000 रुपये नेकलेस आहेत.
अच्छा, हे टेम्पल ज्वेलरी आहे का?
प्राइस वेगळे वेगळे आहेत. हां, अजून इयरिंग आहेत, झुमके आहेत, नथ आहेत.
बघा, टेम्पल ज्वेलरी. सुंदर.
लेदरच्या बॅग्स आहेत, हे बघू शकता.
अच्छा.
स्लिंग्समध्ये आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे आणि प्रत्येक बॅग्समध्ये कलर ऑप्शन येणार आणि मेन म्हणजे पील ऑफ वगैरे होत नाही.
हा, बरोबर.
लाईट वेट बॅग्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे पील नाही निघत, ते पापडी निघत नाही.
हां, येस, याचं पील ऑफ वगैरे नाही होणार असं.
अच्छा.
आणि प्युअर लेदरच्या बॅग्स आहेत, वर्षानुवर्ष बॅग्सच्या लाईफ आहे, टिकतं आहे चांगलं.
हा, हे कोणतं लेदर यूज केलंय दादा?
हे Sheep leather sir, sheep लेदरच्या 3 खाणाची बॅग आहे बघा, ही बघू शकता.
Sheep leather आहे. अरे वा, छान आहे.
प्रॉपर ऑर्गनायझर आहे आणि विथ स्मॉल स्मॉल असं सिक्रेट कंपार्टमेंट पण भेटेल.
हा, प्रॉपर आहे. बरोबर.
हटके आणि युनिक आहे.
काय किंमत आहे दादा याची?
ही 1800 रुपयाला येईल सर.
1800 रुपयाची.
येस.
छान.
त्याच्यानंतर बरेचसे आहेत आपल्याकडे, 1500पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
बरोबर.
त्यानंतर एक छोटी मोबाईल स्लिंग आहे, याच्यामध्ये आपला मोबाईल, स्पेक्स कवर आणि पाण्याची छोटी बॉटल येणार याच्यामध्ये.
हा हा, व्यवस्थित राहील.
छान असा पॅटर्न आहे, ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, सुंदर असा.
बरोबर.
1000 रुपयाची प्राईस आहे.
हा.
आणि शोल्डर बॅग्समध्ये पण आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे.
अच्छा.
नेहमीप्रमाणे जे आपले बेस्ट पॅटर्न आहेत, विथ स्लिंग येणार याच्यामध्ये.
हो, हे मोरपंखी.
येस, मोरपंखी कटवर्क येणार आहे.
मोरपंखी बॅग. बरोबर.
त्याच्यानंतर ही 4 खाणाची बॅग आहे सुंदर अशी, हे बघा, ऑलिव्ह ग्रीन कलर आहे आणि याच्यात 3 कलर ऑप्शन येतात आपल्याकडे.
वा. हा, खूप छान आहेत. हो.
बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे. हे बघा, हे लग्न सराईच्या वेळेस हँडी असं छान असं हातात वाटतं, सुंदर असं बेस्ट आहे.
हा. हो, सुंदर असे घेऊ शकता. बरोबर.
आणि शांतिनिकेतनमध्ये पण आपल्याकडे हँडक्राफ्टेडमध्ये पण चांगली व्हरायटी आहे आणि बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे आणि लाईट वेट येणार आहे बॅग्स, भरपूर लाईट वेट आहे.
शांतिनिकेतनचे. हा. वा.
हे वर्षानुवर्ष टिकतं आहे, पिढ्यानपिढ्या चालणाऱ्या बॅग्स आहेत अशा.
याची काय किंमत आहे?
हे 1500 रुपये फक्त सर.
1500 रुपयाला. एक स्टार्टिंग कितीपासून होते दादा तुझ्याकडे?
आणि स्टार्टिंग आपल्याकडे सर 1000पासून चालू होतं.
1000 पासून चालू होते.
आणि
आणि आता जसं वेकेशनला काही ट्रॅव्हल बॅग वगैरे आहे का तुझ्याकडे?
ट्रॅव्हल बॅग आहे, बॅकपॅक आहेत आपल्याकडे सर. हे बघा, एकदम ट्रेंडी आणि बेस्ट पॅटर्न आहे आपल्याकडे.
अच्छा, बॅकपॅक आले का? हा.
सॉफ्ट लेदरमध्ये पुढे असं ऑर्गनायझर आहे छोटंसं आणि कपडा क्वालिटी पण छान आहे.
वा, छान आहे.
हे बघा, बेस्ट क्वालिटी आहे.
सुंदर आहे रे बॅग. वा. ही 2 इन 1 घेऊ शकतो ना, सॅक टाईप पण घेऊ शकतो.
आणि येस, अगदी अगदी सर. हे बघा, हे आमचे असे शोल्डर बॅग पण घेऊ शकतो आणि अशी बॅकपॅक ही घेऊ शकतो आणि सॉफ्ट लेदरमध्ये बेस्ट पॅटर्न आहे.
हा, हे बघा. हा, बरोबर. बरोबर. वा, छान. याची काय किंमत आहे?
ही तुम्हाला सर 3500ची आहे.
वा.
ह्याचा 10 वर्षाची लाईफ आहे. याच्यामध्ये सॉफ्ट लेदर घेणार तुम्ही तर हे जे 2500 रुपीजला येणार आहे. सॉफ्ट लेदर येणार शिप लेदरमध्ये.
अच्छा. अच्छा.
तर आहे 9867979782. नमस्कार.
माझ्याकडे टोट बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, खणाच्या आहेत, कॉटनच्या आहेत.
अच्छा. हा.
हे छोटे ओटीचे
बरोबर.
पाउचेस आहेत, साडी बॉक्सेस आहेत खणाचे, कॉटनचे, असे वेगवेगळ्या कलरचे आहेत.
बरोबर.
साड्या आहेत रिझनेबल रेटमधल्या, खूप काही सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
अच्छा. कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत या?
बघा, हे बघ,
अच्छा.
800 पासून चालू आहे, 800, 900.
800 पासून चालू आहे.
असे साडी बॉक्स आणि ब्लाऊज बॉक्स असे सेट्स आहेत.
ठीक आहे. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची 750, ह्याची 650.
600.
हो, 9324178447.
लहसुन पापड़ है, चना मेथी है, आलू पापड़ है, ग्रीन चिली है, आलू चीज़ पापड़ है, ज्वार बाजरा है, स्वीट कॉर्न है, चीज़ पापड़ है
हा.
अचार चाहिए तो अचार भी है।
और आलू साबुदाना है, पानी पूरी है, वैरायटी वैरायटी का अचार मिलेगा, बनारस का स्पेशल नाचनी।
अच्छा, लोणचा पण आहे. अच्छा. वा, मतलब सगळ्या प्रकारचे पापड है.
हाँ, सारे प्रकार का पापड़ आएगा।
और अगर किसी को अगर ये लेना है तो ये नंबर है आपका?
हाँ, नंबर से कांटेक्ट कर सकते हैं, घर पे होम डिलीवरी मिल जाएगा।
हा नंबर आहे.
माझ्याकडे ब्राउनी आहे, मूस केक आहे, कुनाफा चॉकलेट्स, नॉर्मल चॉकलेट्सचे ड्रायफ्रूट वडी, डोनट्स आहे आणि पान बॉल आहे.
हा. अच्छा. हा. अच्छा. पान बॉल आहे. वा, हे पण नवीन घेऊन आला तुम्ही कुनाफा.
हाँ, सब बधू सब हँडमेड है.
हँडमेड आहे.
बट ऑल थिंग
अच्छा, आणि हे तुम्ही असं ऑर्डर वगैरे घेता?
या हा ऑर्डर घेतात. 9819566141.
हे टोटल शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्तीज आहेत.
अच्छा.
शॉर्ट कुर्तीमध्ये सगळे नवीन पॅटर्न्स आणलेले आहेत.
हा, छान. आणि हा,
टोटली सगळे नवीन पॅटर्न लावलेले आहेत. पॅटर्न पूर्ण असे आहेत.
हे शॉर्ट कुर्ती आहे ना? आणि काय प्राइस रेंज असणार आहे?
शॉर्ट कुर्तीमध्ये हे 550 रुपये.
550ची आहे.
हो, Pure cotton.
प्युअर कॉटन.
आणि डेनिममध्ये पण शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती आणलेले आहेत.
अच्छा.
हा सुंदर पॅटर्न आहे बघा,
वा, छान. लॉंग आहे.
लॉंग आहे.
त्यामध्ये सर्व साईज मिळतील?
सो हां, टोटल अवेलेबल आहेत साईज.
सर्व साईज.
परत हा एक
हा, वी नेक पॅटर्न आहे.
वी नेक पॅटर्न आहे, पूर्ण आहे वर्कमध्ये, सुंदर काहीतरी वेगळं.
सुंदर आहे, काहीतरी वेगळं आहे.
हो,
बरोबर. छान.
हा शॉर्ट कुर्तीमध्ये आहे.
हा, आणि एकदम सॉफ्ट डेनिम आहे नाही?
हो,
हा, बरोबर. सुंदर.
पुन्हा और अजून एक शॉर्टमध्ये आहे.
हा, डेनिमचं ह्यूज कलेक्शन आहे.
हा थोडा हा डार्कमध्ये आहे थोडा.
हा, डार्क मध्ये. वा. आणि याची काय प्राइस रेंज आहे?
तो 850चा आहे आणि हे 1500चे आहे.
हा, हे 1500चा. स्लीवलेस आहे ना?
विथ स्लीव्ज आहेत.
विथ स्लीव्ज आहे. अच्छा, आतमध्ये स्लीव्ज आहे.
हो, हा थोडा युनिक आहे डेनिम.
अच्छा.
हा फ्रंटला पण आहे आणि बॅकला पण आहे.
अरे वा. हा, ओके.
बॅकला पण लेअरमध्ये ए लाईनमध्येच आहे.
हा, बरोबर. छान, सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
आणि लॉंग <clears throat> pure कॉटनमध्ये ड्रेस आणलेले आहेत.
अच्छा,
हे 1050मध्ये.
हे 1050चे आहेत. वा.
वेगवेगळे कलर्स आहेत आपल्याकडे. 9967649806.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा कदम.
हॅलो.
रुचिक हा माझा मसाल्याचा ब्रँड आहे.
स्वामिनी आर्ट क्रिएशन आणि the desi play यांच्या वतीने या
मसाल्याचा ब्रँड आहे.
बिर्याणी मसाला आहे, मालवणी मसाला आहे,
ठिकाणी हा सुंदर असा
अच्छा.
काळा मसाला आहे, चिकन मसाला, कांदा लसूण मसाला, आगरी
उत्सव संपन्न होतो आहे. आज, उद्या आणि परवा
विविध
मसाला.
आहे. त्यामुळे आलेल्या सर्व स्थानिकांचे, रहिवाशांचे,
हे लिंबू आणि पुदिन्याचं शेव आहे सर.
निंबू आणि पुदिन्याचे शेव आहे.
रसिक प्रेक्षकांचे मनापासून
पुदिन्याचं शेव आहे,
अच्छा, हे कसे
आभार आणि स्वागत आहे.
थोडंसं वेगळं आहे, युनिक आहे.
कसे कितीला कितीला?
स्वामिनी आर्ट क्रिएशनचे डायरेक्टर
हे 50 रुपयाला आहे, अगदी
50 रुपयाला. वा, छान.
तुळशीदास देसाई यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित
कमी किमतीत लावलेली आहे.
हा, काहीतरी वेगळं केलंय.
हो, वेगळं केलं.
झालेला हा लोकमंच मनोरंजनाचा एक आगळा वेगळा आविष्कार घेऊन आनंद देण्या.
8104676192.
सर, माझं ॲक्च्युली माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. ऑर्गॅनिक सोप्स आणि शॅम्पू बार्स वगैरेचा आहे, ज्याच्यामध्ये माझ्याकडे पोटॅटो सोप आहे, चारकोल सोप्स आहे.
हा. अच्छा, Potato soap. Okay.
ही पूर्ण टॅनिंगसाठी आणि मोस्टली अंडर आर्म्स आणि मोस्टली मेल फिमेल पर्सनसाठी दोघांना आहे.
अच्छा.
त्यांना खूप टॅनिंग आहे. ह्याचे विदिन 3 डेजमध्ये रिझल्ट यायला स्टार्ट होतात.
हे पोटॅटो. अच्छा.
आणि हे नीम तुलसी आहे, जसं फंगल इन्फेक्शन वगैरे असं काही असेल तर त्यासाठी.
हां.
आणि मोस्टली हे समरमध्ये आणि रेनी सीझनमध्ये मी सगळ्यांना सजेस्ट करते.
अच्छा.
आणि ॲज पर असं बाहेर कसं बाकीच्या गोष्टी पण ऑर्गॅनिक्स मिळतात, पण त्याच गोष्टींसोबत मी कसं माझी गॅरंटी पण देते आणि ॲज पर कस्टमरच्या स्किनच्या नुसार मी त्यांना ऑन the spot मी सजेस्ट करते.
बरोबर. बरोबर. यामध्ये केमिकल वगैरे काही नाही आहे ना? प्रिझर्वेटिव्ह केमिकल नाही आहे.
बिलकुल नाही आहे, एकदम प्रिझर्वेटिव्ह आहे.
आणि ते तुम्ही मला तुमचं आवडलं, कारण तुम्ही जे सोप लावले त्यासोबत सोबत तुम्ही लिहिलं सुद्धा आहे त्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट यूज केले आणि त्याचे बेनिफिट काय काय आहे.
हो, कारण कधी कधी कसं होतं, काही काहींना एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असते, ते बाहेरून घेतात, कस्टमर केअर तेवढं सपोर्ट नाही मिळत.
बरोबर.
पण माझ्याकडे 24x7 bye तुम्हाला कस्टमर केअरचा सपोर्ट मिळणार.
बरोबर. वा.
आणि बँगल्स वगैरे आहेत.
अच्छा.
इवन माझ्याकडे बाथ पावडर आहे. ही बाथ पावडर तुम्हाला पूर्णपणे विदिन 15 डेजमध्ये तुमचं स्किन टोन यायला चेंज होणार.
अच्छा. वा.
त्याची गॅरंटी पण मी देते पूर्ण की तुम्हाला चेंज होणार म्हणून.
छान छान. आपला नंबर सांगा ना ताई.
माझा 9967035531.
मिडीची रेंज आहे ह्या 950.
अच्छा.
हे तुम्ही वन पीस पण घालू शकता किंवा आहे ना ह्याच्या खाली लेगिन्स पण घालू शकता. असे मागे नॉड आहे त्याला, साईडला पॉकेट आहे आणि आतमध्ये 3/4 असे हात आहे.
वा. अच्छा. छान.
याच्यामध्ये तुम्हाला लिननमध्ये पण भेटेल 750च्या रेंजमध्ये मिडी.
वा.
हे असं मसलिनमध्ये पण आहे 800च्या रेंजमध्ये.
छान.
त्याच्यामध्ये तुम्हाला जीन्स भेटेल केरा ब्रँडची.
तर मित्रांनो, होप्स जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.